हे सगळं आपल्या जळगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने केलेल्या कामांचा आणि आमच्या पूर्ण टीमचा त्यांच्याप्रतीचा विश्वास आहे की हे सगळं होऊ शकलेलं आहे.
रे फेस आने दो.
मी सगळ्यात आधी आपले भारताचे पंतप्रधान मोदीजी, त्याच्यानंतर आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर आपले नामदार गिरीश भाऊ महाजन आणि सोबत स्मिताताई वाघ आपल्या खासदार आणि माझे वडील जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे, या सगळ्यांना मी खूप मनापासून धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि मला पार्टीचं एक पार्टिसिपेट करण्यासाठी आणि विकास करण्यासाठी प्रभागाच्या मला संधी दिली.
कोणत्या वार्डात?
सोबत प्रभाग क्रमांक 7 क आणि सगळ्यात जास्त मोठं सॅक्रिफाईस माझ्या आईचं आहे. माझ्या आईने सुद्धा मागचे 20 वर्ष झाले खूप शहरामध्ये लोकांची सेवा, नगरसेविका म्हणून खूप चांगले कार्य केलेले आमच्या प्रभागामध्ये, प्रभाग 7मध्ये. आणि आईच्या आशीर्वादाने आणि माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने ती संधी मला भेटली आहे. आणि आईने ह्या वर्षी पार्टिसिपेशन न करता परिवारामधून मी एकमेव महानगरपालिकेमध्ये सदस्य राहणार आहे.
विशाल दादा, पहिली निवडणूक होती. जर ही निवडणूक जर लढवली म्हणजे जर झाली असती, समजा माघार नसती आली तर ते चांगलं झालं असतं का बिनविरोध झाला हे बरं झालं?
नाही, आम्ही निवडणुकीला समोर पण गेलो असतो तरी काही प्रॉब्लेम नाही होता, कारण तिथे आधीपासून चारीच्या चारी सीट ज्या आहे त्या भारतीय जनता पार्टीच्याच आहेत आणि तिथेच माझे बाबासुद्धा आधी नगरसेवक होते आमदार होण्याच्या आधी, नंतर आईसुद्धा नगरसेविका होती आणि त्या वॉर्डामध्ये आणि त्या प्रभागामध्ये आम्ही वर्षानुवर्ष झाले कार्य करत आलेलो आहे. तर तिथे आम्हाला आताही 100% गॅरंटी आहे की आमच्या चारीच्या चारी सीट म्हणजे उरलेल्या तिघी सीटसुद्धा भारतीय जनता पार्टीच्याच विजयी होणार.
समोर कोण होतं ज्याने माघार घेतली?
माझ्यासमोर जे लोक होते त्यांचेसुद्धा मी आभार मानेल की 8 ते 9 लोक होते, पण मी
नाही, नाव काय त्यांचं?
अच्छा.
सगळ्यांचा खूप आभार मानेल की त्यांनी सुद्धा सहकार्याची भूमिका ठेवली आणि सोबत असं आहे की मला प्रभाग 7 क चं प्रतिनिधित्व करण्यासाठी संधी दिली.